आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये अतिशय एक महत्त्वाचा निर्णय, शिवडी न्हावाशेवा हा जो सेतू आहे, हा जो पूल आहे, ज्याला अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने अटल सेतू असं नाव देण्यात आलेलं आहे, त्याच्या दराच्या बाबतीमध्ये, कारण बारा तारखेला याची तर सुरुवात होते आणि म्हणून तिच्यावर काय दर आकारावे या संदर्भामध्ये चर्चा झाली. डिपार्टमेंटने आधी पाचशे रुपये सुचवलेलं होतं, नंतर साडेतीनशेवर आलेले होते, पण आज कॅबिनेटने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की अडीचशे रुपये या ठिकाणी जो दर आहे, टोल आहे, तो या ठिकाणी घेण्यात यावा. आणि मला असं वाटतं की अडीचशे रुपये अतिशय माफक असा दर सरकारने या ठिकाणी आज ठरवलेला आहे. जितेंद्र आव्हाडांचं हे वक्तव्य काही आजचं नाही आहे. प्रत्येक वेळेला धर्माबद्दल, सनातन धर्माबद्दल, साधू संतांबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य अतिशय आक्षेपार्ह आहे. प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये ते मांसाहारी होते, ते असे होते आणि हे वेड्यासारखं स्टेटमेंट करतायत. आणि म्हणून अनेक लोकांनी म्हटलं की त्यांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवा, वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना पाठवावं लागेल. पण त्या पलीकडे जाऊन मला असं वाटतं की त्याचा डी एन ए तपासण्याची गरज आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू बांधवांच्या ते भावना दुखावतायत आणि म्हणून देशभर त्यांनी केलेल्या या स्टेटमेंटचा, वक्तव्याचा हा निषेध केला जातोय. पण निषेधाच्या पलीकडे ते या ठिकाणी गेलेले आहेत मला असं वाटतंय.
काही लोकांना असं वाटायला लागलं आम्ही शिवाजी महाराजांचा रोल केला, आम्ही संभाजी महाराजांचा रोल केला, म्हणजे आता लोक आम्हाला शिवाजी महाराज समजायला लागले. आणि त्याच्यामध्ये उल्लेख मुद्दामून केला गेला की काही लोक हरणाच्या मागे पळत होते आणि त्यांना पन्नास खोके दिसत होते. मी तुमच्या माध्यमातून त्यांनाही सांगतो, नाटकात काम कर ते एक योग्य आहे, ऍक्शन चांगली करतो ते योग्य आहे, राजकारणामध्ये गद्दारी करणं ते योग्य नाही, हे मी तुम्हाला ठणकावून सांगतो. शिवसेनेत होता ना तुम्ही, आम्ही अडतीस वर्ष काम केले, आम्ही उपनेता नाही झालो. एका वर्षात तुम्ही उपनेते झाले, एका वर्षात पक्षाचे प्रवक्ते झाले. का सोडली शिवसेना? कोणत्या हरणाच्या मागे पळाले होते तुम्ही? कोण होतो तुम्हाला पळून घेऊन जाणारा? वस्त्रहरण स्वतःच करायचं आणि इतरांना टीका करायची. ज्या पक्षाची भूमिका तुम्हाला कदाचित राजकारणाचा आणखी पूर्ण अनुभव नसेल, वसंतदादापासून केलेली गद्दारी, यशवंतरावला दिलेला धोका आणि त्यातून निर्माण झालेले काही पिलावळ, त्यांच्याबरोबर जाऊन तुम्ही जर आव आणत असाल तर तुम्ही कर्णाच्या भूमिकेत राहू शकता, पण तुम्ही दुर्योधनाबरोबर राहा ते लक्षात ठेवा.
की राज्य सरकारनं महानंदाचं जे आत्ताचं संचालक मंडळ आहे ते त्वरित बरखास्त करावं, त्यावर प्रशासक नेमावा. कारण हा महानंदा ब्रँड जर सक्षम झाला राज्यामध्ये, हा संघ जर चालू राहिला तर निश्चितपणानं राज्यातल्या दूध उत्पादकाच्या दृष्टीनं या का महत्त्वाचं आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण अतिरिक्त दूध ज्यावेळी होतं त्यावेळी पावडर तयार करायला लागती, बटर तयार करायला लागतं, ती यंत्रणा आज राज्य सरकारकडं नाही आहे. महानंदा जर सुरू झाला तर अतिरिक्त दुधाचा प्रश्नसुद्धा सुटेल. आणि म्हणून मला वाटतं तो गुजरातला गेला का अजून लंडनला गेला ह्यात काही फार महत्त्वाचं नाही, तो चालू राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यांना यातलं काही कळत नाही ते मात्र बोलत राहतात आणि पारावरच्या गप्पा माराव्या तसा गप्पा मारून चांगल्याही गोष्टीला विरोध करतात. पण शेतकरी नेता म्हणून मी सांगेन की महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकाच्या दृष्टीनं महानंदा एन डी डी पीला देणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हे सरकारमध्ये आज बसलेले त्यांनी टोळमुक्तची भूमिका घेतली होती. हे स- टोळमुक्त व्हायला पाहिजे म्हणून आंदोलन करण्याची भूमिका घेतली. आज तेच अडीचशे रुपये पाचशेचा दर कमी करून आम्ही अडीचशे लावतोय. कोस्टलबद्दल ज- सुरुवात झा- होणार आहेत मेपर्यंत तर होणार नाही, मग न निवडणुका झाल्यानंतर लावणार आहेत की काय, ह्या सर्व गोष्टी आहेत. मुळामध्येच कालच या बाबतीतले आमचे पक्षप्रमुख, पक्षाचे युवा सेनेचे अध्यक्ष आदरणीय आदित्यजींनी स्पष्ट केलेलं आहे की तुम्ही स्पष्ट सांगा, लोकांची दिशाभूल करू नका. हा मुंबईकरांचा पैसा हा मुंबईकरांना तुम्ही परत द्यायला पाहिजे. त्यांच्याकडनं लूट म्हणा किंवा वसूल करण्याचं काम क-, कर-, क-, क-, करण्याची भूमिका जर घेणार असाल तर त्याला आम्ही वेळोवेळी रोखू. कारण जसंच रेसकोर्सच्या बाबतीतली भूमिका आहे, ट्रान्स हार्बर लीगची बाबतीतली भूमिका आहे, आणि विशेषतः आता जे तुम्ही आता पाहिलेलं असेल की, अ, कोस्टल रोडबद्दल हे जे दर आकारले जात आहेत हे दुर्दैवी.